करा सुरू.
मी श्याम मेहत्रे, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेलो आहे. तर मला असं वाटतं की मनोजचं मनगट धरून आम्ही त्याला हक्कानं कोणतंही काम उद्या आमदार झाल्यावर सांगू शकतो. आणि असं सर्वसामान्याची ही जनतेची भावना आहे की मनोजला असं कुठं वाटात भेटलं तर डायरेक्ट म्हणता येतं, "मनोज, माझं हे काम करावं लागतं तुम्हाला." आणि इतर जे लोक उभे आहे, पैशावाले, हे मोठे मोठे श्रीमंत लोक, यांच्याकडे जर जायचं म्हणलं तर पहिले आधी कोणाला तरी गावातल्या एखाद्या चांगल्या मोठ्या माणसाला सांगावं लागतं की मला साहेबाची भेट घ्यायची. तर माझी साहेबासोबत 2-3 दिवस भेटच होत नाही. इकून तिकून भेट घ्यायची म्हणलं ते म्हणते आपल्याला गाडी करावं लागती, गाडी करून कुठेतरी जावं लागतं, त्याला भेटावं लागतं आणि घरी गेल्याच्या नंतर पुन्हा तिथं काही आमचं काही मिळालं तळ लागत नाही, तिथून वापस यावं लागतं. तर मला असं वाटतं की मनोजचं असं राहीन की कुठेही रस्त्यात भेटला तर आम्हाला काम सांगता येतं किंवा त्यांच्या घरी स्वतः मोटरसायकलवर 50 रुपये पेट्रोल टाकून त्यांच्या घरी जाऊन त्याला हक्कानं काम सांगू शकतो. आणि मनोजचा असा माणूस आहे की त्याला आम्हाला कोण्या नेत्याकडे जायची गरजच नाही. आम्ही धडधड मनोजकडे जाऊ शकतो आणि आमचं हक्कानं काम करून घेऊ शकतो. आणि मला स्वतःवर विश्वास आहे की मनोज 100% आपलं काम करणार आहे, सर्वसामान्य जनते सगळ्यांचं.